CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गोटणगावमध्ये चैत्र नवरात्र उत्सवात दुर्गा देवी व माँ पद्मावती देवीची प्रतिष्ठापना. हिंगणा तालुक्यातील गोटणगाव या गावात चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त दुर्गा देवी व माँ पद्मावती देवीची भव्य प्रतिष्ठापना करण्यात आली. या धार्मिक कार्याकडे संपूर्ण गावकऱ्यांचा उत्साह व भक्तिभाव दिसून आला. प्रतिष्ठापनेपूर्वी संपूर्ण गाव स्वच्छ करून आदर्श निर्माण करण्याचा एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या उत्सवानिमित्त गावातील महिला भगिनींनी घरासमोर रांगोळ्या काढत दिंडीचे स्वागत केले. संपूर्ण गावातून दिंडी काढून देवीची विधिवत स्थापना करण्यात आली. प्रमुख आयोजक नामदेवराव महाराज गुरु तिवसा व भगत सागर सलाम यांच्या मार्गदर्शनाखाली हे आयोजन पार पडले. गावातील कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. सूरजभाऊ सलाम, पंकज सलाम, समीर सलाम, सुरेश आत्राम, विकी आत्राम, अमित आत्राम, आदेश राऊत, विशाल सलाम, सुधीर भोसले, आनंद भोसले, रणजित भोसले, डॉक्टर सुरेश खुंडे, सतीश सलाम, अशोक सलाम, सुमित उईके, विनोद करपाते, सतीश कुडमते, दशरथ नेहारे, मनीष मरभाते, महेश धुर्वे व साहिल धुर्वे यांनी विशेष योगदान दिले. या धार्मिक वातावरणामुळे गोटणगाव मध्ये भक्तीचा उत्सव व एकोप्याचा संदेश सर्वत्र पसरला आहे. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.